तर कविताताई रांगोळी काढतायत, रुपालीताई मदत करतायत. आज आमची गुढी उभी करायची. आमची वेदिका किती छान सजली बघा.
कलर नाही आणले व्हाईट त्याच्यात असं
वेदिका छान दिसते ना? साडी खूप छान वाटते.
वेदिका नऊवारी शिवली.
तिच्या आजीने शिवून नाही का आणली? हा,
हा
मोठी पण शिवल्या.
आण आण.
अगं बाई, माझं गुलाबाचं फुल पडलं काय?
साहेब, आपलं जे कठीण जमेल ना म्हणजे एक
डब्बा आणताय का?
त्याला आणते का तू? जाईल घरी पटकन.
आणतो आणते का?
काय व्हाईटवाली? चला ठीक आहे ना.
व्हाईट कलरचा डब्बा आणते का वेदिका? एकदम व्यवस्थित पकडून आणशील.
नाही वाटतं.
गेल्या वर्षी कुठे उभी केली ती केली ती नव्हती तिकडे, एकदा पण नाही कुणी चालू केलेले. हे स्वप्नपूर्तीच असते बघा, ते पण सगळे आर्मीवाले त्यामुळे करतायत.
त्यांनी नाही केलं, त्यांच्या त्यांच्या हातात आपल्याला सांग. त्यांच्यात पण आहे.
झाड खराब झालं हे.
हा, आपण पारिजातक लावायचं साहेबांना, दुसरं झाड लावू. तुम्ही गेले ते साहेबांना.
हम्म, त्याला काय होतं, लांब नाही त्याला.
नाही नाही, गॅस चालू आहे माझा.
हो, तुम्ही नाही आणली?
हं?
नाही आणली साडी?
नाही आणले दुसरे नाही घातले. माझं नाही तयार, ह्यांचंच तयार करून बसले. त्यांना नवरी बनवायचं होतं.
हम्म, हम्म.
मग आता नवरदेव सोबत आहे म्हटल्यावर आहे का नाही?
हम्म. एक फोटो काढा ना एक दोन. होय.
ग्रुपवर टाकून दिली.
हम्म.
हा, या म्हणा सांग.
पाठक ताई, तुम्ही पलीकडे बसायचं ना हो.
ओके ओके.
ते वाघमोडे साहेबांना आवाज द्या, जाईल ना.
ताई, तुम्ही दिसत नाही ना मग.
वाघमोडे ताई, भाऊंना पाठवा ना.
ताई इकडे सारखा जरा थांबा, उभे राहिले नंतर त्यांना बसवायचं.
तुम्हाला व्हिडिओ बनवायला
हम्म. हो, हे धरता का हातात एक मिनिट?
चालू आहे का ताई तू पण? हां, चालेल.
हां, धरा असं.
बांधतेत ना गाड्यांना पण.
ताई, थोडं इकडे बघा ना मग.
तू अगं तसं बसा, मग अशी ताई बसल्या बसल्या आणि बघा इकडं.
हां, असं. हं, ताई, इथून एक क्लिक करा. करा एक क्लिक.
फोटो.
हं. बघायला लावा इकडे.
भाऊ ना पाठवत
ते टच करते ताई, लॉक होऊन जाईल. तुमच्या फोनचा नंबर हे.
जा पवार ताई.
हं. तुम्ही जा की बाई.
नाही जा की, उभा राहा की.
हं, काढते फोटो. त्याच्यात फक्त व्हिडिओज बनतोय ना.
हां.
जा ताई.
नाही, तुम्ही जा ताई.
पवार तर पवार भाऊ तुम्ही या.
पवार ताई, तुम्ही जाऊ, तुमचा नंबर आहे.
सगळे जोडी जोडी आणि मी एकटीच का?
असू दे.
असं.
चांगला आहे. हम्म.
आता लगेच आणायला.